नमस्कार मित्रांनो, Ovi bhakti desk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्री गणेश पुराण अध्याय दुसरा याचे संपूर्ण वाचन करून दाखवणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या Ovi bhakti desk चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Ovi bhakti desk चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. सूत सांगे ऋषीप्रती, सौराष्ट्र देशीचा भूपती, देवनगरी चक्रवर्ती, धर्मनीती राज्य करी. वेदशास्त्रार्थ तद्वज्ञ, धर्मशास्त्री अतिप्राज्ञ, सकल कला अभिज्ञ, जो का मान्य भूलोकी. निजकांती सुलक्षणे, चंद्र सूर्याशी आणिले उणे, स्वरूपी लाजुनी मदन मने, व्यर्थ जिने जागोनिया. ज्याचे अवलोकून विद्याचातुर्य, खिन्न होय सुराचार्य, प्रतापे झाला हतवीर्य, अनल स्वये जापुढे. गांभीर्ये उना समुद्र जाण, गरिबा भाषे वैश्रवण, श्रमाजाची परिपूर्ण, पृथ्वीहून विशेष पै. ज्याचे अमात्य पाच बळी, त्यांची एका नामावळी, ज्यांनी पराक्रमे अवनी तळी, राजमंडळी जिंकिली. पहिला रघुवान नामे चतुर, दुसरा विद्याधीश साचार, तिसरा तो क्षेमकर, ज्ञानगम्य चौथा पै. पाचवा तो सुबळ, ऐसे पाच अमात्य सबळ, ज्यांनी जिंकोनिया महितल, सकल भूपाल वश केले. अमित ज्याचा सेनागण, रथ तुरंगम वारण, पदातिवीरा गणील कोण, अग्नियंत्रधर असंख्य पय. ऐसा तो महाराज सोमकांत नामे भुभुज, सुधर्म नामे त्यांची भाज, गुणशालिनी सहज पै. अनुपम्य सौंदर्याची खाणी, जिते पाहुनी लाजल्या रमणी, रतिरंबा तिलोत्तमा गुणी, ऐसी तरुणी सुंदर ते. कनकलतिका गजगामिनी, सिंहकटी चक्रवाकस्तनी, वस्त्राभरणे सीमंतिनी, युक्त अनुदिनी सर्वदा. महासाधवी पतिव्रता, ईश्वरवत माझी निजभरता, अतिथी देव दानरता, प्रत्योदेश व्रतस्तजी. ऐसी ती राजमहिषी सुलक्षणा, सेवी सदा पदी चरणा, क्रीडा कौतुके क्षणक्षणा, भूपमंडना रिजवी सदा. हेमकंठ नामे सुपवित्र, तिचे उदरी जहाला पुत्र, सुलक्षणी कीर्तिपात्र, जेका छत्र प्रजेचे. ऐसा तो सोमकांत भूपाळ, प्रजापाळी पुत्रवत केवळ, धर्मनीतीने अवनीतळ, भोगी सकळ निजसत्ता. ऐसा असता भूपती, गहन वेडवली कर्मगती, भोगविल्या वाचुनी निश्चिती, त्याची गती खुंटेना. गलित कुष्ठ अकस्मात, शरीर झाले अद्भुत, तेणे दुखे सोमकांत अतिदुःखित जाहाला. शरीर अवघे नासले क्षते पडूनी रक्त गळे दंश करिता जेवी व्याळे शरीरी आतळे वेदना. झडो लागले हातपाय त्यातून गळे दुर्गंधी पूय छिन्न भिन्न दिसे काय मक्षिका समुदाय गुंगावे. शरीर झाला अस्थिशोष राजस्य क्षमा तो विशेष क्षीणशक्ती निशेष नरविशेष झाला. ऐसी भोगिता आपदा चिंता व्याकुल झाला सदा. बोलावूनी अमात्य वृंदा म्हणे संपदा सांभाळ कर्माची ओढवली गहन गती मज या वेदना न सहती वना जाईन निश्चिती पुण्यगती साधीन पै. शरीर नसे समाधान धिग राज्य हे यौवन धिग विलास अंग नारत्न मज लागो न कायसे. अंग तेजे रोहिणीकांत जिंकिला म्हणून सोमकांत नाम पावलो निश्चित उमाकांत आराधिला. सप्तदश रोज रज सेवन केले नित्य सहज पाहिली नाही परकी बाज संन्याशी पूज्य सेविले. पुत्रवत प्रजापालन केले धेनु ब्राह्मणाशी रक्षिले परोपकारी झिजविले शरीर आपुले सत्कार्या. नाही धरिली दुष्ट संगती शरणांगत रक्षिले निश्चिती. परी पूर्वी दही दुष्कर्म गती काय रीती तिने केले. तुम्ही वृद्ध अमात्य निश्चिती हेमकंठ बाळ धरुणी हाती राज्य चालवा यथानीती माझी खंती करू नका. मी पावोनिया तपोवन करीन कर्माचे खंडन तेने परलोकी सुख संपन्न अक्षयपदी नांदेन मी. ऐसे बोलुनी नरकेशरी दुःखे व्याकुळ होऊनी अंतरी मूर्छित पडला धरणीवरी तरुपरी चंडवाते. राजा पडता मूर्छित धावूनी आले दारासुत सोयरे नागरिक जन समस्त शोक करीती आक्रोशे. कपाळ पिटोनिया करी राजांगना शोक करी रुदन करी दीर्घस्वरी नगर नारी समवेत. आक्रोशे रडती सेवक जन हेमकंठ करी रुदन वृद्ध. मंत्री तेथे येऊन उपाय करू लागले. महामंत्र महाऔषधी उदके शिंपिती सिंधी संधी तेने जाऊनिया मूर्छा व्याधी उठोनी आधी बैसविला. स्वस्थ करोनिया मानसी प्रधान बोलती रायाशी तव प्रसादे इंद्राशी सौभाग्याशी भोगितो. तूच सुखनिधी सकळाते जाऊ मनशी वनवासाते मृतप्राय आम्हा ते सुख केवते होईल. बलवान रिपुघ्न प्रभूत कोश हेमकंठ हा नरेश राज्य करील चालवीश वंश आम्ही येऊ तुझ सवे. ऐकोन त्याचे ऐसे वचन आसुवे भरुनिया नयन बोले सुधर्मा अंगनारत्न सहगामिनी मी असे. पतीचे सुखदुःख विभागाशी कुलांगना त्याचे सरसी त्याचे राज्य सुख सोहळ्याशी पूर्वी मजसी विभाग. आता महादुःखाचा अवसर त्या भागी मी अग्रसर याचे सवे टाकून शरीर परलोक तर पावेन पै. हेमकंठ होऊनी दुखे व्याकुळ नमने बोले नम्र बोले हे तात नृपशार्दूळ धर्मपालक सुखाब्दे तुझ वाचून राज्यभोग विषतुल्य जाळतील माझे अंग तुझेच सेवने सुख सांग जगी अभंग्य भोगणे. स्नेहाविन दीप साचार प्राणेविन जैसे कलेवर उदका वाचून मत्सर धीर केवी तरी धरतील पै. तैसे तुझ वाचून दाराधन भोगिता होईल देहीहीन तुम्ही माझे पांघरुण त्यागुनी दीन करू नका. सूत म्हणे ऋषी लागून पियुषतुल्य वाचे वचन कर्णमुख प्राशन्न करून राजा संतुष्ट झाला. राजा म्हणे सत्सुता एक धर्म वचन आता जेणे पुत्र पावे धन्यता. राजा पिता सुख भोगी पित्र आज्ञा वेद वचन पाळूनी करी त्याचे अर्चन अंती गयेशी पिंडदान करी धन्य सत्पुत्र तो. सत्पुत्राचा हाच धर्म पितृवचनारूप करी कर्म हेच सकल नीतीचे वर्म त्याशी अधर्म शिवेना. पितृवचन रघुनंदन बंधुदारासह वन प्रवेशुनी सत्वसंपन्न पित्या लागून तेने केले. तैसी पाळुनी माझी आज्ञा निश्चये राज्य करी प्राज्ञा अमात्ययुक्त सर्वज्ञा प्रजारंजन करावे. गलित कुष्ठ मी ग्रहित तपोवन सेवून त्वरित सुधर्मयुक्त परलोकात भोगीन अनंत सुखाते. मग उठोनिया लवलाही धरून आत्मजाची बाई भद्रा सनिध नेऊनी ते समयी धर्म सोयी सांगतसे. यामावशिष्ट निशाशेष राहता उठे तो पुण्यपुरुष मातृपितृगुरु ध्यानाविशेष करिता दोष खंडती. अवनी प्रार्थावी पुरुषोत्तमा पादस्पर्श करील क्षमा प्रातस्मरणादि करोनी नेमा शौचकर्मा वर्तावे. विधी वेदाचार संपूर्ण करोनी नित्यकर्म आचरण मग पूजा वा उमारमन तेने कल्याण होय सदा. जप होम स्वाध्यायन वैश्वदेव अतिपूजन आप्त बांधव आणि द्विजगण घेऊनी भोजन करावे.
मुखे वर्जावे निंद शब्द अंतरी चिंतावे सद्गुरुपदी अवमानू नयेत वेद दुःख संबंध सोडावा. करावे नास्तिकाचे खंडन न करावे अभक्ष भक्षण वर्जावे परदारा निषेवन स्वच्छाचर असावे. वर्जू नये स्वकांतेशी वर्जिल्या ऋषुमतीसी अवश्य गमन करावे तिथी क्रीडा दिवसाशी करू नये. माता पिता गुरु स्मरण सत्पाद धेनु शुश्रूषण जे का आपल्याशी शरण त्यांचे रक्षण करावे. दीनांध कृपण हीच त्याशी द्यावे वस्त्रान्नदान वृद्ध मर्यादा उल्लंघन कदा मने न करावे. जरी होईल प्राणांत तरी सत्य रक्षावे निश्चित जाणावे सर्वांचे मनोगत हिताहित शोधावे. अपराधाचा करोनिया विचार घेऊनी शास्त्राचा आधार पंडितानुमते साचार मग दंड करावा. संपूर्ण जन जन विश्वासाचा सर्वत्र विश्वास न धरावा. प्रशस्त धर्म आचरावा अधर्म त्यागावा मुळीहुन. वैरिया हाती निजवर्म पडून द्यावे पुरुषोत्तम सत्क्रियेशी लावावे अधम याचक काम पुरवावे. कोणाचे कैसे आचरण चार मुखे करावे श्रवण परधन न करावे हरण तेने कल्याण रायाशी. कोणता अधिकार कवनाशी आधी विचार करुनी मानशी मग नेमावा त्या पदाशी तेने राज्याशी होय वृद्धी. दंड भये प्रजाजन स्वधर्मे वागती अनुदिन म्हणून या राजयान अपराध क्षमा न करावा. गुप्त मंत्र तो षडकर्णी पडता होते कार्यहानी धने माने पाळावे गुणी कार्यकारणी चतुरजे. पूर्वी होता वैरभावे परिशरण आला स्वच्छ भावे निसंशय त्याशी रक्षावे न आठवावे पूर्व वैर्य. कामक्रोधादी षट संपन्न हटे जिंकी जे करोनी यज्ञ तोच अवनीश भूषारत्न मोक्ष बुद्धीश ब्रह्म जाणतो. व्रत्याराम प्रासाद छेद न कीजे कवनाशी प्रमाद भलताच न धरावा छंद मनी प्रबोध वागवावा. स्त्रियांशी गुजगोष्टी न सांगावी दूरदृष्टी अमित्राची वचन रहाटी कदा सत्य मानू नये. अमात्य आणि सेवकगण त्यांचे हरावे अंतकरण पदोपदी देवता ब्राह्मण नमस्करोन आर्जवावे. चिखली गुंतली जी गायी ऋणे गांजिले ब्राह्मण पायी यांचा उद्धार लवलाही नृपतीने करावा. असत्य वर्जावी वाणी करावी परोपकार वाणी शाठ्य ठेवावे दुर्जनगी दया अंतकरणी असावी. सर्वाभूती भगवद्दावो तेने जोडो वासुदेवो ऐसी नीती धर्मपुत्राशी राहो गुह्य भावो अनुवादला. मग पाचारुनी पुरोहित अमात्य सेवक समस्त नागरिक जन आणि अपत्य महोत्साव मांडिला. राये नगर शृंगारिले, कुमकुम कस्तुरीचे सडे घातले, रम्य मंडप उभारिले, तोरण बांधिले गोपुरी. दंदुभगी वाजती महानादे, वाजू लागली मंगलवाद्ये, मंत्रघोषे ब्राह्मण वृंदे आशीर्वादे गर्जती. मग पत्नी सहित मंगल स्नान हेमकंठाशी राये घालून इच्छित दाने देऊन जाचक जन केले सुखी. विविज्ञ ब्राह्मण समवेत रायाचा मुख्य पुरोहित तेने अग्रपूजार गणनाथ निर्विघ्नार्थ पूजिला. जे का रायाचे भद्रासन रत्नखचित दैदिप्यमान वस्त्राभरणे शृंगारून पुण्याह वाचन पै केले. सुमुहूर्ते करुणी राज्याभिषेक हेमकंठ केला पृथ्वीनायक सुभोजन ब्राह्मण देख सकळीत तृप्त केले. मग बोलावुनी अमात्य पंडित त्यांचे हाती देऊनी सुत त्यासी सांगे सोमकांत यासी निशित सांभाळा. माझे ठाई जसा भाव करीत होता अभिनव तैसा मानोनी हा राव अनुशासन तुम्ही करा. पुत्र स्थापोनी भद्रासनी राये सेवक जन लागुनी वस्त्राभरणे ग्रामदानी संतोषजनी वाढविला. वनी निघाला काश्यपीपती एकोनिया प्रजा धावती राया मागे सकल जाती आक्रंदती दीनस्वरे. आम्हा सोडूनी अनाथासी रायावनी केवी जाशी शून्य होऊनी सर्व सुखाशी तुझपाशी राहूवनी. न पाताची मागे राजा चालला मनोवेगे महावनी दुस्तर मार्गे प्रमोनिया जातसे. तन्वी सुकुमार राजकांता सुधर्मसती पतिव्रता त्याचे मागे मागे धावता पडे अवचिता अडखळूनिया. अमात्यसहित राजसूत धावती मागे नागरिक आप्त सकल जन रुदन करीत महावनात प्रवेशिले. राजा होऊनी श्रम भरीत दुसरे वनी पुढे चालत तव तेथे अकस्मात वापी एक अवलोकी. तेथे पाहुनी विश्रांती सकल प्रार्थना करी भूपती माझे अपराध निश्चिती क्षमा निगुती करावे. तुम्ही मागे जावे आता न धरावी माझी ममता हीच विनंती तुम्हा समजता आग्रह आता न करावा. तुम्ही राहाल जरी वनात तरी स्वस्थ न पावे माझे चित्त तेने न साधावे स्वकार्यहित मग काय वनात येऊन या. ऐसे एकता निष्ठुर वचन शोक करीती सकल जन म्हणती राया तुझ टाकून आम्हा लागून न जावावे. प्राणा वाचुनी जैसे शरीर तैसे तुझ वाचुनी शून्य नगर की दीपा वाचुनी शून्य मंदिर तैसे साचार नगर हे. मग बोले नरनायक हेमकंठा पुत्रा एक सवे घेऊनी सकल लोक तुवा जावे परतोनी. एकदाच हे वचन हेमकंठी करी रुदन राया तुझवनी टाकून कैसा जाऊ मी नगरात. त्वदीयोगानल बाधा सोसवेना मज कदा, सेवुनी तुमचे पदारविंदा वनी सर्वदा राहीन मी. राजा म्हणे गा सुमती, यदर्थ पूर्वी म्या धर्मनीती उपदेशिला ती चित्ती विचारून तैसे करी. माझे व्हावे कल्याण हेच मनी तुझे जाण, तरी घेऊन प्रजाजन राजकारण संपादी. पाळावे माझे नीतिवचन सर्व जना ते सुख देऊन, गोब्राह्मणा प्रतिपाळून धर्मरक्षण करावे. आग्रह न करावा काही, जरी जालो आरोग्य देही तरी पुन्हा भेटेन लवलाही, असत्य नाही वाक्य हे. हेमकंठ होऊन दुःख भरीत चरणी मस्तक ठेवीत, राजा आशीर्वाद देत हृदयी सुत आलिंगुनी. घेऊन या रायाचे अज्ञान वचन माते पुढी करी रुदन, तुम्हा वाचूनी मी बालक दिन कैसे गमन करू आता. पोटी धरून या तयासी सुधर्मा रडे उक्सा बुक्सी, मुख कुरवाळुनी त्यासी मग नीतीसी अनुवादे. पातिव्रत्ये स्त्रियाप्रती भरत्या वाचुनी नाही गती, राहोनिया वनाप्रती सेवानुभूती करीन मी. तुझ आता हीच आज्ञा आग्रह न करी सत्सुत प्राज्ञा, स्वनगरी जाऊनी नीतिज्ञा यथासुखे राज्य करी. हेमकंठ होऊनी दुखे पूर्ण वंदोनी मातेचे चरण, घेऊन अमात्य प्रजागण निजनगरी प्रवेशला. स्वस्ती श्री गणेश प्रताप ग्रंथ श्री गणेश पुराण समंत उपासनाखंड रसभरित द्वितीय अध्याय गोड हा. असे श्री गणेश पुराणाचे संपूर्ण अध्याय पाहण्यासाठी माझ्या Ovi bhakti desk आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.